नमस्कार. आपण आता ज्या ठिकाणी उभा आहोत या फोर लेन हा खरं तर सोलापूर धुळे नॅशनल हायवे 211 या रस्त्याचं गेल्या अनेक वर्षापासून रखडलेलं काम आपण जी संधी मला लोकप्रतिनिधी या नात्यानं दिली, आपण त्याला पाठपुरावा करत त्याच्या सर्व अडचणी दूर करत आज बघा या फोर लेननी दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध होत वेळेच्या आत पूर्ण केला. केवळ नारळ फोडलं नाही तर तो पूर्ण केला आणि योग्य एजन्सीच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे काम आज होतंय. मला आनंद वाटतो की हा नॅशनल हायवे दळणवळणासाठी, इकॉनॉमी बूस्ट करायला, रोजगार बूस्ट करायला, चाळीसगावला एका वेगळ्या उंचीवर नेणारा हा हायवे त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की याला शाश्वत विकास म्हणतात, की ज्यातून कनेक्टिव्हिटी, ज्याच्यातून ट्रान्सपोर्ट, ज्याच्यातून इन्व्हेस्टमेंट आणि बाजूलाच असलेल्या MIDCला चालना देणारा, चाळीसगावला एकंदरीत कनेक्ट वाढवणारा हा फोर लेन आपण करू शकलो. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी एक जो विकासाचं चित्र उभं केलं जात आहे त्या खोट्या विकासाच्या चित्रापासून सावध राहा आणि आपण शाश्वत विकासासाठी मशालच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे आमचे नेते राजूदादा यांच्या माध्यमातून आपण बदल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.